राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते माननीय शरद लाड यांचा मंगळवारी भाजपामध्ये प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड हे दिनांक 7 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह दिग्गज मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद लाड हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. त्यांनी पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीला मोठी चालना दिली होती. एकंदरीत पलूस कडेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीची मूळ रोवण्यात त्यांना मोठे यश मिळाले होते. ते युवा नेते म्हणून या परिसरामध्ये प्रसिद्ध होते. मुंबई येथे 7 ऑक्टोबर रोजी दिग्गज मंत्री आणि नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. तर पलूस कडेगाव मतदारसंघातील राजकीय समीकरणे त्यामुळे बदलण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला आता वेग आला आहे. ते पदवीधर मतदारसंघातून आमदारीसाठी उभारणार आहेत अशी चर्चाही सध्या जोरदार सुरू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.